नमस्कार मैत्रिणींनो, चला बघूया छान छान मराठी उखाणे. टिंबटिंब आहे माझं नाव, टिंबटिंब आहे माझं गाव, गावात बांधला बंगला, बंगल्यात नेसते पैठणी साडी, साडीचा पदर घेते साधा, टिंबटिंबराव माझे कृष्ण आणि मी आहे त्यांची राधा. टिंबटिंबराव माझे कृष्ण आणि मी आहे त्यांची राधा. जन्मभराच्या श्वासाइतके जपले मी हरिनाम, रावांच्या रूपात भेटला मला श्याम, रावांच्या रूपात भेटला मला श्याम. सईबाईचा पुत्र स्वराज्याचा छावा, टिंबटिंबरावांचे नाव घेते, आमच्या सुखी संसारासाठी आशीर्वाद तुमचा हवा. रावांचे नाव घेते, आमच्या सुखी संसारासाठी आशीर्वाद तुमचा हवा. पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, रावांचं नाव घेते सुवासनीच्या संगतीला, रावांचं नाव घेते सुवासनींच्या संगतीला. सासू माझी हसरी, नणंद माझी लाजरी, रावांसोबत माप ओलांडून पाऊल टाकते मी सासरी, रावांसोबत माप ओलांडून पाऊल टाकते मी सासरी. मोगऱ्याचा केला गजरा, गुलाबाचा गुंफला हार, राव आहेत माझ्या सुखी संसाराचा आधार, राव आहेत माझ्या सुखी संसाराचा आधार. रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, रावांची साथ मागते प्रेमासहित, रावांची साथ मागते प्रेमासहित. संसाररूपी दिव्याची प्रीती हीच खरी वात, रावांची आहे मला जन्मोजन्मीची साथ, रावांची आहे मला जन्मोजन्मीची साथ. श्रीकृष्णाला पाहून राधा झाली बावरी आणि आज उखाणा घेताना लाजते रावांची नवरी, लाजते रावांची नवरी. सत्यनारायणाच्या पूजेत लक्ष्मीनारायणाला फूल वाहते, टिंबटिंब रावांच्या रूपात मी साक्षात ईश्वरच पाहते, टिंबटिंब रावांच्या रूपात मी साक्षात ईश्वरच पाहते. कौशल्येचा पुत्र गुणी किती बाई, टिंबटिंब रावांचे नाव घेते झाली सुरू लगीन घाई, टिंबटिंब रावांचे नाव घेते झाली सुरू लगीन घाई. मन मन माती सारवते भिंती, टिंबटिंब राव गेले काशी मी धरते एकादशी, टिंबटिंब राव गेले काशी मी धरते एकादशी. मळ्यात लावली मिरची, टिंबटिंब राव माझे परशा आणि मी त्यांची अर्ची, टिंबटिंब राव माझे परशा आणि मी त्यांची अर्ची. टिंबटिंब रावांनी घेतली मला भरजरी पैठणी साडी, पहा कशी शोभून दिसते आमची राजाराणीची जोडी, पहा कशी शोभून दिसते आमची राजाराणीची जोडी. सोन्याची सुई पहा किती बारीक, टिंबटिंब रावांचं नाव घेते आज आहे आमच्या लग्नाची तारीख, टिंबटिंब रावांचं नाव घेते आज आहे आमच्या लग्नाची तारीख. आजचा हा उखाण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.